चैतन्यने पत्रकार परिषद घेतलेली असते, कारण ज्या वेळेला बार काउन्सिलिंग बसतं त्यावेळेला बार काउन्सिलिंगमध्ये असलेल्या जोशींनी इकडे अर्जुनवरती खूप घाणेरडा आरोप केलेला असतो. कारण सकाळीच त्याचं आणि अर्जुनचं जोरदार भांडण झालेलं असतं आणि अर्जुनने त्याला मारलेलं असतं. त्यामुळे त्याने आपल्यासोबतच्या वकिलांना फितवत या सगळ्यामध्ये अर्जुनवरती घाणेरडे आरोप करत अर्जुनला या प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी बार काउन्सिलिंगच्या इतर इतर दोन मेंबरला पण आपल्या ताब्यात घेतलेलं असतं. एकूण बार काउन्सिलिंगचे चार मेंबर असतात. चारपैकी दोघांना विकत घेऊन त्याने आता अर्जुनवरती उलटा डाव टाकलेला असतो. मग चैतन्यकडे कोणताच पर्याय नसतो. चैतन्य विचार करतो, हे सगळं माझ्या मूर्खपणामुळेच झालेलं आहे. मी हा मूर्खपणा केला नसता तर कदाचित अर्जुनला या सगळ्यामध्ये या प्रकरणाला तोंडघशी पडायला लागलं नसतं. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये मीच आहे, माझ्यामुळेच हे घडलंय, तर या सगळ्यामध्ये मला आता ही जबाबदारी घ्यायला पाहिजे. अर्जुनला या सगळ्यातून मोकळं सोडवलं पाहिजे, जेणेकरून निदान अर्जुन तरी केस लढू शकेल आणि आता साक्षी आणि मधुभाऊंच्या केसला न्याय मिळेल आणि प्रताप काकाच्या पण ह्याला न्याय मिळेल, असा विचार करत मग मात्र चैतन्य पत्रकार परिषद घेतो. पत्रकार परिषद घेत चैतन्य सांगतो, या सगळ्यामध्ये अर्जुन सुभेदार यांचा काहीही दोष नाहीये, त्यांच्यावरती जे आरोप केलेत ते पूर्णपणे खोटे आहेत. अर्जुन सुभेदार यांना या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी हा प्लॅनिंग केलेला आहे, पण या सगळ्यामध्ये मी त्यांना निर्दोष मुक्त करतो, कारण कारण अर्जुन सुभेदार यांनी कोणतंही काहीही केलेलं नाही आहे. मी आणि अर्जुन सुभेदार आम्ही दोघांच्या मध्ये खरं तर भांडणं होती. पण त्याच वेळेला चैतन्य म्हणतो की असे काही व्हिडिओ आहेत ते सुद्धा व्हिडिओ मी कोर्टासमोर दाखवू इच्छितो, कारण आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये मी साक्षीची इमेज सगळ्यांच्या समोर डाऊन नको म्हणून मी काही बोलणं टाळत होतो. पण त्याच वेळेला पण आता आत्ता जर का माझ्या माझ्या मित्रावरती हे सगळं होत असेल तर मला या सगळ्यामध्ये बोलणं भाग आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळे व्हिडिओ जे चैतन्याच्या सोबत असतात ते व्हिडिओ चैतन्य दाखवतो. त्या व्हिडिओमध्ये साक्षी स्वतःहून चैतन्याला फोर्स करत असते. प्रत्येक गोष्टीसाठी साक्षी त्याला आपल्या जवळ ओढण्याचा प्रयत्न करत असते आणि चैतन्याच्या स्वतः चैतन्याला ती आपल्या घरी घेऊन आलेली असते. हे सगळं असं पत्रकार परिषद घेत आता मात्र चैतन्यने सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं. अर्जुन गडबडतो, हे काय चाललंय, म्हणजे चैतन्याने असं का केलं? पण त्याच वेळेला चैतन्य आणि आता इकडे चैतन्याला वाचवण्यासाठी अर्जुन आणि रविराज हे त्यावेळेला पत्रकार परिषदेमध्ये पोहोचतात. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, ज्याप्रमाणे मी निर्दोष आहे हे चैतन्य सिद्ध करतोय त्याप्रमाणे तो निर्दोष आहे हे सुद्धा मी सिद्ध करणार, असं म्हणत अर्जुन खूप मोठा आता योजना करतो. अर्जुनने एक व्हिडिओ तो दाखवलेला असतो, ज्या व्हिडिओमध्ये सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळं कॅप्चर झालेलं असतं आणि त्यामुळे साक्षी गडबडते. अर्जुन सगळ्यांच्या समोर हे सादर करतो आणि रविराज सुद्धा हादरतात. हा व्हिडिओ असतो साक्षी, चैतन्य आणि अर्जुन यांचा अर्जुनच्या ऑफिसमधला.
साक्षी तिकडे येऊन आता खूप मोठं कारस्थान करत असते आणि त्यावेळेला चैतन्य अर्जुनमध्ये भांडणं झालेली असतात. तो व्हिडिओ सगळ्यांच्या समोर येतो. त्या व्हिडिओमध्ये चैतन्य अर्जुनला अदवा तदवा बोलत असतो, सायलीला पण बोलत असतो आणि तो सांगत असतो साक्षी आणि माझ्यामध्ये तू येऊ नकोस. यावरती अर्जुन हा व्हिडिओ सगळ्यांच्या समोर सादर करतो. आत्तापर्यंत हा व्हिडिओ गुलदस्त्यात असतो, पण हा व्हिडिओ समोर आल्यावरती मग मात्र चैतन्य साक्षीला फसवत नव्हता, तर उलट साक्षी त्याला फसवत होती आणि अर्जुन त्याला या प्रकरणातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होता, हे सगळ्यांच्या समोर येतं. हे सगळ्यांच्या समोर आल्यावरती मग मात्र अर्जुन तर निर्दोष आहेच, पण अर्जुन उलट साक्षीच्या तावडीतून चैतन्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. हे सत्य समोर येण्यासाठी मदत होते. हे सगळं रविराजांचा डाव असतो. त्यामध्ये चैतन्य म्हणत असतो, माझा साक्षीवरती पूर्ण विश्वास आहे, साक्षी कोणत्याही प्रकारची चुकीची कोणती गोष्ट करणार नाही, यावरती मी ठाम विश्वास ठेवून आहे, असं म्हणत चैतन्यने जो काही बोललेलं असतं ते पत्रकारांच्या समोर येत. त्याचबरोबर दुसरा एक व्हिडिओ म्हणजे C C T V footage, ज्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये चैतन्यने आपलं रेझिग्नेशन लेटर दिलेलं असतं, ते रेझिग्नेशन लेटरचं सुद्धा व्हिडिओ आता कोर्टासमोर म्हणजेच पत्रकार परिषदेसमोर सादर करत अर्जुनने सिद्ध केलेलं असतं की साक्षीच्या प्रेमामध्ये वेडा झालेला चैतन्य तिला फसवत नव्हता, तर तो खरंच आमच्या सगळ्यांच्या विरोधात गेला होता. माझ्याकडची त्यांनी नोकरी सोडली होती, माझ्याकडचा त्यांनी संबंध सोडले होते, माझ्या घरी येणं सोडलं होतं. इतकंच काय, तुम्ही त्याचे फोन कॉल बघू शकता, काही दिवसांपर्यंत त्याने माझा फोन नाही घेतला, मला फोन नाही केला, हे पण तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर त्यानंतर अशी एक घटना घडली की ज्याच्यामुळे त्याला साक्षीचं खरं रूप समोर आलं आणि ते सुद्धा पुरावे आहेत, असं म्हणत कुणालचे सगळे पुरावे आता कोर्टासमोर सादर होतात. कुणालचे पुरावे सादर झाल्यावरती प्रिया गडबडते, म्हणजे या सगळ्याचा अर्जुन असा पण विचार करू शकतो हे मात्र प्रियाला काही कळत नसतं. आता मात्र अर्जुन सांगतो, आमचा मित्र कुणाल, आमचा मित्र कुणाल याला हिने अशा पद्धतीने अडकवलं की त्याचा वापर करून घेतला. ह्या त्याच्या चिठ्ठ्या, त्याच्या चिठ्ठ्यांमध्ये ही फक्त त्याचा वापरच करून घेत होती हे स्पष्टपणे दिसत आहे. ती त्याचा वापर करत होती आणि या सगळ्यामध्ये तो स्वतःला दोष देत होता आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की त्याने त्याने आत्महत्या केली. हे ज्या वेळेला चैतन्याला समजलं तेव्हा तो ताबडतोब साक्षीला याचा जाब विचारायला लागला होता, पण त्याच वेळेला आम्ही त्याला थांबवलं होतं, कारण साक्षी चैतन्याचाच वापर करून ही केस जिंकण्यासाठी हे करत होती. चैतन्य सांगतो, हो, हिने माझ्याकडे अर्जुनकडून बरेचसे डॉक्युमेंट्स आणण्यासाठी सांगितले, माझे बरेचसे घरात असलेले डॉक्युमेंट चोरण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यामुळे साक्षी दोषी की मी दोषी हे सुद्धा तुम्हीच ठरवा, असं म्हणत चैतन्य, अर्जुन आणि रविराज यांनी खूप मोठा डाव रचत साक्षीचं भांडेफोड केलेली असते. चैतन्य म्हणतो, आणि या सगळ्यामध्ये जर का नंतर साक्षीसोबत कोण नाटक करत असेल तर तो मी होतो, याच्यामध्ये अर्जुनचा काहीही दोष नाहीये. ज्या वेळेला मला कळलं की माझा मित्र कुणाल हिच्यामुळे हिच्यामुळे आता मात्र इकडे गेलेला आहे देवाघरी, त्याच वेळेला हिला धडा शिकवण्याचं मी ठरवलं होतं. आणि हे सगळं जर का हे सगळं जर का चुकीचं असेल तर मात्र तुम्ही मला शिक्षा देऊ शकता. आपल्या मित्राला न्याय मिळवून देणं तर तुम्ही मला शिक्षा द्या, असं म्हणत आता मात्र सगळे सडेतोडपणे उत्तर देत चैतन्यने सगळ्या पत्रकारांच्या समोर मोठा मुद्दा मांडल्यावरती मग मात्र पत्रकारसुद्धा आपसात चर्चा करायला लागतात. आणि आता पत्रकार तिथेच असलेल्या सगळे प्रश्न विचारायला लागतात की मग साक्षीने घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये तिने जे सांगितलंय ते, यावरती साक्षीची पत्रकार परिषद दाखवली जाते आणि त्यामध्ये साक्षी सांगत असते की चैतन्यने मला फसवलंय. त्यावरती मग मात्र आता एक पत्रकार चैतन्याला म्हणते, म्हणजे आधीपासून ती तुम्हाला फसवत होती आणि तिचाच डाव तुम्ही तिच्यावरती उलटवलात, एवढंच केलं, यात तुमची काहीच चूक नाही. अचानकपणे सिच्युएशन पलटली जाते. सगळे पत्रकार अचानकपणे जे साक्षीच्या बाजूने असतात, आत्तापर्यंत साक्षीची बाजू उचलून धरलेले असतात, ते अचानकपणे आता मात्र चैतन्याच्या बाजूने होतात, कारण चैतन्याची बाजू सत्याची असते. चैतन्याने हे अचूक मांडलेलं असतं की हो, आधी सगळ्यात पहिले सुरुवात हिनेच केली, हिनेच मला फसवण्यासाठी सुरुवात केली, पण त्यानंतर जेव्हा माझ्या मित्राचा मला खुनाचं समजलं तेव्हा मी हिचा बदला घ्यायचं ठरवलं, मग मी हिच्याशी नाटक करत होतो आणि हे जर का खोटं असेल तर आहे मी खोटारडा, तुम्ही जी शिक्षा द्याल ती मला कबूल आहे, असं म्हणत आता चैतन्याची पत्रकार परिषद एकदम दणक्यात पार पडते. चैतन्य सुभेदारांच्या घरी येतो. मग अर्जुन त्याच्यावरती चिडतो, तू का हे सगळं केलीस, मला सगळं वाचवण्यासाठी तू हे केलंस, मला काही आवडलेलं नाहीये, या सगळ्यामध्ये तू स्वतःवरती का आरोप घेत होतास? यावरती चैतन्य सांगतो, का? कारण हे सगळं माझ्यामुळेच घडलंय, हे सगळं माझ्यामुळेच घडलंय, मला माहिती आहे मी तुला या संकटात नाही सोडू शकत, यामुळे तुला मी संकटात आलं तर माझंच मला माझंच मला हे झालं असतं आणि मला खूप त्रास झाला असता, त्यामुळे मी हे सगळं केलेलं आहे. अर्जुन, तू न तू माझ्यासाठी खूप खास आहेस, तू मला वाचवण्यासाठी जे काही केलंस ना त्यासाठी मी तुझे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. अर्जुन म्हणतो, पण तू मूर्ख आहेस का, तुला वाटलंच कसं की तुझी सनद रद्द करून मी माझी सनद हे करेन म्हणून? ते काही नाही करणार तर आपण दोघंही सोबतच वकिली करायची, नाहीतर मी सुद्धा नाही करणार, हे लक्षात घे. यावरती चैतन्य म्हणतो, तू तुझा शब्द पाळलास अर्जुन, म्हणजे तू कुठे मला काही हे होऊ दिलंस, तू बघितलंस ना आत्ता सगळे माझ्या बाजूने आहेत आणि या सगळ्यामध्ये आता मात्र कुणीही मला अडवू शकत नाही आहे, असं म्हणत चैतन्यने खूप मोठी आता अर्जुनसाठी सॅक्रिफाईस केलं असता अर्जुनने या सगळ्यामध्ये चैतन्याला न्याय मिळवून दिलेला आहे. पूर्णाई म्हणते, आता एकदाच या साक्षीचं बिंग फुटू दे, सगळ्यांच्या समोर कोर्टामध्ये आता ह्या पत्रकारांची बाजू मांडली जाऊ दे. आता अर्जुनने आपली बाजू तर मांडलेली आहे, चैतन्यने साक्षीचे पुरावे पण दिलेले आहेत आणि आता कुणालच्या खुनाचे सुद्धा पुरावे दिलेत. आता कुणालच्या या सगळ्या प्रकरणामध्ये साक्षीला अचूक शिक्षा होणार का आणि चैतन्य अर्जुन यांना पुन्हा एकदा न्याय मिळणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.